नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे लाल कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे लाल कांद्याचे एकूण चार हजार सातशे पाच कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे पाच रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे आठशे पाच रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा आज आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.